आई, आत्याबाई आली आहे आत्याबाईच्या सणाला.
आ, आत्याबाईचा सण?
आई, आता शिमग्याला लोक बोंबलनात काय, तर आत्या बी तशीच बोंबलत राहते की.
माय बाई, तसं का गळ्यात घाट्या घालून हिंडाल्या हो?
तुम्ही तर ना दादाला घाट्या घेऊन माझ्या घरी वाट लावले नाही, हिंडा आता काय करू मग? बरं जाऊ द्या, दादाला तर ना कामाच्या वड्या नाही ना ध्यान नाही ना, तुम्हाला अक्कल नाही.
ध्यान होती हो, घेऊनच येणार होते की.
कवा शिमगा झाल्यावर? काय मा, म्या जावच्या भावानं 8 दिवसाखाली खलताभर घाट्या आणून दिल्यात, मग आता नुसता खालीपणा झाला ग माय. बघलीस माय, तू सर्गात जाऊन बसली, तू असली असली तर दादाला दोन कानाखाली देऊन मला घाटे आणून द्यायला होत होतीस.
बाई बसा, सणाचं तरी बोंबलू नका की.
आई, मी म्हणलो होतो की आत्या आले की बोंबलते म्हणून.
ए जाय रे काट्या, म्हणजे खोबर वाट्या ना पालाकडच्या होळीमध्ये भाजून आण जाय. आता चालू ग गोदे, मला न्यायला कोणी आलं नाही, मी मनानं चालू. बरं जाऊ दे, दादाला तर काम राहते, म्या वहिनीला अक्कल नाही. दादा यावेळेस तर बोळा घेते की नाही की माय. दादा मोला लई चांगला आहे, या बाई नाही ना दादाचं डोसके फिरिले.
बाई, रंग लावू दे की.
काय सोळे रंगेल बघा मला रंग लावल्या तर.
अहो बाई, बुरा ना मानो होळी हे.
काढू का तुमची होळी?
बाई, येणं नाही एक दिवस नाही तर सगळ्या बाया जो गरानं केल्या.
<laughs> बघलीस माय, तुया माघारी ऐकल्या मी कसा आळ घालायले तर.
बरं, याच्यातली कोणती साडी घेता?
<laughs> पिवळी घेतो.